काय बोलायचं आहे?
हा टँक बसवला इथे. दोन फुटाचा टँक आहे म्हणून बायकोला घेऊन चाललोय.
आणि हे आई घ्यायला आलेल्या व्हिडिओ तुमचा.
कोणाचा?
आपण आपल्या शॉपवर पोहोचलोय आणि कस्टमरला दाखवू आपल्याकडे कोणकोणते टँक आहेत ते.
चला आत.
कस्टमरच्या आवडीचे मासे आपण आता पॅक करायला घेतलेत. त्यांना जे जे आवडतात ते मासे आपण आता काढायला लावलेत.
पानी कौन सा बोरिंग का पानी क्या?
बोरिंग का पानी ये आर ओ लगा है.
व्हिडिओ टाकतील त्या, व्हिडिओ टाकणार आहे युट्यूबला.
घेतला ना, चालू आहे.
मित्रांनो, इथे त्यांनी दोन फुटाचा टँक फिक्स केलेला, पण त्यांनी नंतर तीन फुटाचा टँक बघितला तर त्यांना तीन फुटाचा घ्यावा असा विचार करत होते. तर आता ते चालू आहे का कोणता टँक घ्यायचा ते. शेवटी फायनली ते तीन फुटाचा टँकच सिलेक्ट करतात. फायनली आपले सगळे मासे वगैरे पॅक करून आणि आता टँक घेऊन चाललो आहे. तीन फुटाचा टँक आहे त्यामुळे थोडी अडचण होत होती न्यायला, तरीसुद्धा आम्ही तीन फुटाचा टँक घेऊन गेलो आहे.
पैसे सांगा.
तर मित्रांनो, भरमसाठ गरमी आणि आम्ही गरमीमध्ये चाललो. तीन फुटाचा टँक आहे तो नेऊन द्यायला चाललोय. तर आता व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. अय टोंटा दाखव.
पण खाना राहिला आणायला, तर आता भाऊ गेला खावा खाना आणायला, मासे पण विसरलेलो. आता खाना आणू मग.
काय ग आहेस का नाही? दिसत नाही ते. जाम ऊन आहे मित्रांनो आणि हेल्मेट पण नाही घेतलेली. हेल्मेटची सवय आहे त्यामुळे जाम डोळ्यात त्रास होतो डोळ्याला. तरी पण चाललो आम्ही उन्हा उन्हामध्ये. तिने तर मस्त तोंड बांधून घेतलंय, काय दिसत नाही अंदाजे. आणि ज्यांचा टँक आहे ते आपल्या पुढे पुढे चालले. आपल्याला त्यांचं घर नाही माहीत म्हणून त्यांना आपण फॉलो करतोय. तर जाऊन बघूया किती लांब आहे त्यांचं घर ते.
आपण कस्टमरच्या घरी पोहोचलोय आणि टँक आतमध्ये घेऊन चाललोय. जाम गरमी आहे, बाप रे बाप.
टँकची साईज मोठी आहे, त्यामुळे टँक वजन पण खूप होता आणि जेमतेम कसे तरी पोहोचलो आपण त्यांच्या घरी.
जाक वहाँ चेंज कर देना, कुछ मालूम बा?
मजबूत है लेकिन
मजबूत है, मजबूत।
सगळा आपला आणून झालाय. हा तीन फुटाचा टँक, ऑक्सिजन लावलाय कारण गरमी भरपूर आहे म्हणून ऑक्सिजन लावला आपण. इथे आपल्याला सेटअप करायचा आहे.
एकदम हे वाटतं, आत जातो ना, होईल ना?
मित्रांनो बघा काय काय करायला लागते कस्टमरच्या घरी जाऊन ना. आपण टेबल चेक करतोय की टँकचं वजन घेईल की नाही ते चेक करून मी स्वतः उभा राहून बघितलं त्याच्यावरती.
झाला.
त्यांचं मन परत चेंज झाला की टँक बाहेर ठेवू असं, मग तिथून उचलला आणि आपण बाहेर टँक सगळं टेबल वगैरे सगळं बाहेर आणला आणि बाहेर टँक सेटअप करायला आपण घेतला.
थोडा बाहेर आहे, चालेल ना?
अरे रिसोड़ा गाँव जो बनाने का था ये अपने जगह पे बनाए होते, इतना भारी हुआ था। मेन रोड पे भाई जो चार एकड़ जगह अपना पड़ा है, उधर जाके जंगल में जाके अंदर बना रहे हैं।
हे घेऊन जा भांडी
ये मेन रोड का मेरा ही जगह है। ये समीरा होटल है ना, समीरा होटल से लेके मंदिर तक पूरे बीच का मेरा ही जगह है।
पाणी बघ किती लागतंय, तुला पाणी द्यायला
एक नंबर का जगह था। चौबीस तास में जो शादी उदी का सब कुछ का चालू है।
जाएंगे जाएंगे. ये लाइट चालू मत रखना ऐसा, एक उनको भी थोड़ा आराम करने दो.
हाँ, ये बुलबुला चालू रहेगा।
नहीं बुलबुल चालू रखो, खाली पानी के बंद कर दो, बटन है इसके लिए.
हाँ।
हाँ ये ये कैची पण काकांना काहीतरी चाकू बिकू
तर हा आहे आपला फायनल व्ह्यू. याच्यामध्ये अजून मासे वाढतील, पण स्टार्टिंगला आपण कमीच मासे टाकले.
मित्रांनो आपला नाश्ता आलाय. काय खाणार नव्हते आणि एवढी भजी मागवलाय, म्हणजे मी काय नाही खात बोलते. तुम्ही मला समोसा, हिला भजी.
मेरी स्टाईल है.
जेमतेम आलोय एक तीन फुटाचा टँक बसून ना हलवलेला. आता लगेच दुसऱ्या कस्टमरचे फोन आलेला का लवकर या असं, मला पण टँक बसवायचा आहे. तर आता हा मनोरमाध्येच आहे, तर आता त्याच्याकडे जातो आणि तिथे टँक बसवून घेतो आपण आता. तो दोन फुटाचा टँक आहे आणि पहिला आपण तीन फुटाचा टँक दिलेला आहे. तर व्हिडिओ पूर्ण करा.
जे पण आम्ही आजपर्यंत टँक सेलिंग केले ते आम्ही असे बघा चेक करून देतो. त्याच्यात पाणी भरतो आणि कुठे लिकेज आहे का नाही ते चेक करतो, मग देतो आम्ही टँक.
विचारूच नको.
<laughs>
एवढे महाग झालेत ना आता, काय विचारूच नको. माणसं म्हणजे सोन्यासारखी झाली.
तर आता आपण दुसऱ्या कस्टमरकडे आलो आणि हे सेकंड फ्लोअरवर आहे. तर आता तिकडे टँक घेऊन चाललोय. जाम हालत खराब झाली नेता नेता.
हाय ग, हालत खराब हो गई. कुठे? हाँ, मस्त है.
नरम रहेगा ना, ऐसा कुछ कपड़ा भी चलेगा.
आप ये ये आप वीडियो डालते हो क्या यूट्यूब पे?
हाँ हाँ, कोई बात नहीं ना, निकालो ना.
अच्छा, अरे नहीं नहीं, मुझे निकालो, कोई दिक्कत नहीं है मुझे.
हाँ,
मौसम तो ऐसा लग रहा है दिल गार्डन गार्डन हो रहा है, बहुत मजा आ रहा है यहाँ पे. क्या लबे सीरी सा लग रहा है, दिल गार्डन गार्डन तो.
मुझे ना यूट्यूब पे वीडियो कैसे डालते हैं सिखा के जाओ थोड़ा, आए हो तो.
इनको पता है.
हाँ भैया सिखा के जाओ, मैं यूट्यूब पे डाल के
<laughs> हाँ, डालना डालना.
तो सेम रहता है, कितना भी हाइट बीट रहेगा ना, सेम कवर सेम रहता है.
हाँ, कभी लीकेज का प्रॉब्लम नहीं आएगा ना इसको?
नहीं नहीं, वो कर लीकेज रहेगा तो करके दूंगा, उसमें कुछ नहीं आएगा ही नहीं इतना.
पता चला लीकेज हुआ तो मछ
नहीं नहीं नहीं, इतने जल्दी लीकेज होता ही नहीं. जैसा टैंक रहता है बड़ा वैसा ग्लास बड़ा करना पड़ता है.
हम्म पानी
पानी में पानी नहीं नहीं, बराबर है, सीधा है.
<laughs> आज बहुत हालत खराब हो गई है इसकी. चेक करतात का? हा, चालू आहे.
इथे आपण फिश टँक सजवण्यासाठी काही कलरफुल स्टोन टाकतोय, जेणेकरून त्यावर लाईट पडते आणि खूप सुंदर असं फिश टँक दिसतो. तर आता आपण स्टोन टाकून घेऊ आणि हे स्टोन एकदम अल अलगद टाकायचे, नाहीतर टँक फुटू शकतो.
नहीं नहीं, वो अभी पहले नया है ना, वो पानी भरने का उसमें पानी भरने का उसमें बंद है. अभी पानी थोड़ा नया नया कल पूरा कल एकदम पूरा ये हो जाएगा, पूरा क्रिस्टल क्लियर हो जाएगा. मेरे पास रहता है ना वो वाटर प्रूफ रहता है.
इन लोगों का खाने का वो.
ये अभी पानी में डुबा के लगा ना तो भी कोई दिक्कत नहीं.
हाँ बढ़िया है ना.
हाँ, वाटर अच्छा है, लेकिन कैसे पानी में लगाया ना तो पूरा गंदा पानी दिखता है, पानी गंदा होता है, देखो कैसा दिख रहा है अभी, इसलिए ऊपर ही लगाना पड़ता है.
हम्म अंकल ये पानी अंदर तो पानी गंदा है. शॉक वगैरह का कोई टेंशन नहीं है ना?
वो हो जाएगा. नहीं नहीं नहीं, कुछ नहीं.
ये बड़ा
आपल्या इथे रॉक सॉल्ट आलं आहे, म्हणजे खडा नमक बोलतात त्याला.
<laughs>
हे ॲक्वेरियमसाठी खूप महत्त्वाचं असतं.
नया
जेव्हा आपण पाणी चेंज करतो तेव्हा थोडंफार टाकावं लागतं.
नहीं नहीं,
नहीं नहीं.
और हमेशा नहीं डालना है ना?
जब पानी चेंज करेंगे तब डालने का. देखो ये निकालने का है, ये निकल जाता है खींच के, ये अलग से निकल जाता है. ये साफ करने का अच्छी तरह से, पूरा गंदा ये खींच लेता है, ये साफ करके.
तो पानी यही रहेगा तो भी चलेगा?
हाँ, पानी यही रखने का है, खाली ये साफ करने का है.
जो उसको बाहर निकालना है
हाँ.
हाँ हाँ, पानी कब दो तीन महीने वो खी, अभी खींचने का काम कर रहा है वो, अभी गंदा, अभी देखो ये जो दिख रहा है ना सब वाइट वाइट, ये अभी कल तक पूरा कुछ नहीं दिखेगा, थोड़ा थोड़ा दिख रहा है ना वाइट, ये पूरा एकदम ट्रांसपेरेंट हो जाएगा पानी.
वो पर डाल देना है. वो गंदा के खींचेगा कब? हाँ हाँ, इसमें कोई वो अलग मछली आती है कि नहीं, कलरफुल ऐसे
मच्छी बहुत आते
एक बार ये सेट होने दो
और ये सकर फिश कांच साफ करने वाली है.
कौन सी बात साफ करती है?
वो चिपक के ही रहेगी कांच को, मतलब वो साफ करती है.
वो वाली.
पूरा.
वो बहुत बड़ी होती है ना वो तो.
बहुत बड़ी होती है. बाद में ना बड़े होने बड़े होने के बाद ये
इतनी इतनी मेरी ननद के पास थी वो, इतनी बड़ी थी.
निकालना पड़ता है बड़े होने के बाद.
जो जो आप देख रहे थे ना बड़ी वाली, जो डाल देता है ना तो पूरा मच्छर खा देता है, पूरा खून चूस लेती है.
वो जो आपके पास थी.
हाँ, बड़े मच्छी की तरह. फायनली मित्रांनो, आपला दुसरा पण टँक बसून झालेला आहे. टँक तर बसून आपला अर्ध्या तासच झाला, पण तिकडे मग गप्पा गोष्टी करायला लागलो तर तिथे दोन तास तर तसेच गेले. त्यांना पण यूट्यूबबद्दल काय एवढं काय काय माहिती सांगत होते, विचारत होते आम्हाला, तर आम्हाला पण इतकं काय माहीत नाही. तर आपले आजचे तीन फुटाचा आणि दोन फुटाचा टँक आपल्याला आज बसवलेला आहे. म्हणजे आजचा रविवार आपल्याला खूप खूप बिझी गेला आहे आजचा.
पूर्ण दिवस सकाळपासून.
तर मित्रांनो बाय बाय. आणि अजून एक, आमचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर व्हिडिओला चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या चॅनलचं नाव आहे Bhatkanti Sathidara Sobat. असेच आम्ही नवीन नवीन व्हिडिओ यूट्यूबवर टाकत राहू. चला बाय बाय.
रुको जरा, सबर करो.
मित्रांनो, सकाळपासून आज संडे आहे आणि आज सकाळपासून काम चालू केलेलं ते आज आता रात्र झाले दहा वाजले तरी काय काम संपलं नाही. आज दोन टँक बसवले आपण, एक तीन फुटाचा आणि एक दोन फुटाचा. आता ते बसवलं बसून झाले. आता परत घरी आल घरी जाऊन चहा बिहा पिऊन परत आलो शॉपवरती. आता पाणी चेंज करायला लागलो आहे कारण खूप खराब पाणी झालेलं त्यामुळे. तर इथे सुद्धा आज पण बायकोच आहे मदतीला, नेहमी असते मला मदत करायला. तर आज संडे असून आरामाचा दिवस असतो लोकांचा आणि आमचा संडे म्हणजे फुल टाइम कामाचा दिवस.
कामाचे दिवस.
पूर्ण आठवड्याभराचं जे काय असतं ते सगळं आम्ही संडे दिवशी काम करतो. आता कधी घरी जातो, कधी जेवतो. आणि आज जेवण पण बाहेरून मागवणार कारण आज सगळ्यांनी भरपूर कामं केलीत, तर आज बाहेरचं जेवण असणार आहे आज. चला बाय बाय.